जेल के ताले तुटणार, समाजसेवक वाल्मिक अण्णा सुटणार, शंभर टक्के वाल्मिक अण्णा सुटणार. कारण वाल्मिक अण्णा म्हणजे देव माणूस, वाल्मिक अण्णा म्हणजे समाजसेवक, म्हणून शंभर टक्के देवाच्या कृपेने आपले वाल्मिक अण्णा सुटणार. आपले वाल्मिक अण्णा म्हणजे अर्ध्या रात्री गोरगरिबांच्या मदतीला धावून येणारे. आपल्या अण्णांच्या चारित्र्यावर अजिबात डाग नाहीये. आपल्या अण्णाने अजिबात खंडणी केलेली नाहीये. आपला अण्णा अजिबात खंडणीखोर नाहीये. आपल्या अण्णांनी आतापर्यंत कोणाचाच खून केलेला नाहीये. सरपंच स्वर्गीय अण्णा देशमुख यांच्या खुनाशी आपल्या वाल्मिक अण्णांचा तीळ मात्रही संबंध नाहीये. आणि स्वर्गीय सरपंच अण्णा देशमुख यांचे जे मारेकरी आहे त्यांच्यासोबत आपल्या वाल्मिक अण्णांचा तीळ मात्रही संबंध नाहीये. सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्या हॉटेलमध्ये जे मारेकरी होते तिथं आपल्या अण्णा नव्हते, दुसरं कोणीच होतं, हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. अण्णावर हे बिनबुडाचे आरोप लावताय. अरे आपला अण्णा म्हणजे देव माणूस. आपल्या अण्णांसाठी माता माऊलींच्या अंगात देव सुद्धा अवतरला होता. देव सांगत होता की आमचे अण्णा निर्दोष आहे, आमच्या अण्णाला सोडा. आमच्या अण्णांनी काहीच केलेलं नाहीये, आमचा अण्णा देव माणूस आहे, म्हणून अण्णा दहा बारा दिवस लपून बसला होता. आमच्या अण्णाचं समाजसेवेचं काम एवढं आहे की एका भर सभेत एका आमदाराला आपल्या अण्णांची आठवण आली. आठवण येताना स्वतःची स्वतःला लाज वाटली पाहिजे. अरे काय वाटत असन रे त्या सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या परिवाराला, त्यांच्या आईला, त्यांच्या लेकीला, त्यांच्या मुलाला की आपल्या वडिलाला एवढा हाल हाल करून मारलं तरी त्या मारेकऱ्याच्या समर्थनात या लोकांना त्यांची आठवण येते. हे लोक त्यांचे समर्थन करतात. काय वेदना होत असतील त्या लोकांना. सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या तोंडात त्या मारेकऱ्यांनी लघुशंका केली. हे ऐकून काय वाटलं असेल त्यांच्या परिवाराला, याचा कधी विचार केला का? या माणसामुळे कित्येक माता माऊलींचे कुंकू पुसले, तरी सुद्धा काही लाभार्थी टोळी या गुन्हेगारी प्रवृत्तीचं समर्थन करतात. स्वतःची स्वतःला लाज सुद्धा वाटत नाही. समर्थन करताना एकदा स्वर्गीय सरपंच अण्णा देशमुख यांची हत्या आठवा, महादेव मुंडे यांची हत्या आठवा, जर तुमच्यात थोडीशी माणुसकी शिल्लक असेल तर. अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांचे तुम्ही स्टेटस टाकतात, त्यांना खुलेआम समर्थन करतात. जर तुमच्या घरात अशीच घटना घडली असती तर तुम्ही असंच समर्थन केलं असतं का? जेव्हा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील या प्रकरणाशी त्या नेत्यांना प्रश्न विचारतात, त्यांना म्हणतात तुम्ही जर अशा नीच प्रवृत्तीच्या लोकांना लवकरात लवकर कठोरातली शिक्षा दिली नाही तर तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही.
अख्खा बीड जिल्हा बंद करू, अख्खा महाराष्ट्र बंद करू. ही बातमी जेव्हा पसरली तर त्या बातमीच्या खाली कमेंटमध्ये काही लोक दात काढताय, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांना नाव ठेवताय. अशा लोकांना मला एकच सांगायचंय, जर तुमच्या घरातल्या तुमच्या भावाला किंवा तुमच्या बापाला लोखंडी रॉडने त्या तारा बांधेल त्या हत्याराने जर मारलं असतं किंवा तुमच्या घरातल्या एखाद्या एवढं मारून तुमच्या घरातल्या एखाद्या माणसाच्या तोंडावर लघुशंका केली असती, प्रचंड हाल केले असते, तर तुम्ही असंच समर्थन केलं असतं का? तुम्ही असेच दात काढले असते का? गुन्हेगाराला कोणतीही जात नसते. वारंवार संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील ह्या लोकांना सजा झाली पाहिजे म्हणून बोलतात, पण काही जातीचे वेडे मनोरुग्ण माहिती समजून न घेताच उलट सुलट मनोज जरांगे पाटलावर टीका करतात, त्यांना नाव ठेवतात. अशा नीच प्रवृत्तीच्या लोकांचं कितीही समर्थन केलं, तुम्ही कितीही दात काढले, तुम्ही संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलावर कितीही टीका केली तरी शेवटपर्यंत न्यायासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे लढत राहणार आणि अख्खा महाराष्ट्र कायम मनोज जरांगे पाटलांच्या सोबत असणार. सरपंच संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येला एक वर्ष पूर्ण झालं, अजून सुद्धा संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळाला नाही. तोपर्यंत अशा राक्षसी प्रवृत्तीच्या लोकांना फाशी होत नाही, त्यांना कठोरातले कठोर शिक्षा होत नाही, तोपर्यंत शेंड ठोकून आम्ही कायम संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या सोबत राहू. जय शिवराय.